नमस्कार, विचारधारा चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. सनातन हिंदू धर्मामध्ये नागपंचमी पर्वाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. आपण ऐकले असेल की या दिवशी तवा गॅसवर ठेवले जात नाही, म्हणजेच चपाती केली जात नाही. यावर्षी नागपंचमी 9 ऑगस्ट 2024 या दिवशी आली आहे. या दिवशी नागदेवतेच्या पूजेसाठी सकाळी 5:47 पासून 8:27 या काळात शुभ मुहूर्त आहे. आपण पाहूयात नागपंचमीला चपाती का करत नाही किंवा पोळी का नाही करत, तवा गॅसवर का नाही ठेवत. असे मानले जाते की या दिवशी तव्याचा वापर करणे अशुभ असते, कारण शास्त्रानुसार तव्याला नागाचा फणा मानले जाते. यामुळे नागपंचमीच्या दिवशी तवा गॅसवर ठेवणे वर्जित आहे. असे केल्याने नागदेवता नाराज होऊ शकते. तसेच तवा राहूचे प्रतीक आहे. या दिवशी तव्याचा उपयोग चपाती किंवा पोळी करण्यासाठी केला तर कुंडलीतील राहू ग्रहाचा वाईट प्रभाव वाढू शकतो. नागपंचमीच्या दिवशी तवा गॅसवर ठेवून चपाती केल्याने धनसंपत्तीची कमतरता येऊ शकते. त्याचबरोबर कुटुंबाची भरभराट व समृद्धीसुद्धा कमी होऊ शकते. नागपंचमीच्या दिवशी जमिनीत खोदकाम करणे ही वर्ज्य मानले जाते. म्हणजेच शेतात नांगरणी खुरपणी करणे, तसेच घरातील चाकू, सुई अशा टोकदार वस्तूंचा वापर करणेही टाळले जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा करावी व पूजा करताना ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमही तन्नो नागा प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. असे केल्याने नागदेवता प्रसन्न होते. ही होती नागपंचमीविषयी थोडक्यात माहिती. आपल्याला कशी वाटली ते नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.